नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक अठ्ठ्याऐंशी, अठ्ठावीस मार्च. संकष्टी. प्रत्येक महिन्यात वद्य चतुर्थीला संकष्टी म्हणून संबोधले जाते. हा गणेश उपासकांचा उपासनेचा विशेष पर्वणी काळ असतो. तसा कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही गणेशाला वंदन करूनच होते. ती बुद्धीची देवता मानतात. ही देवता नृसिंहासारखी उग्र नाही की रुद्रासारखी ध्यानमग्न नाही, पण शिवपुत्र गणेशाकडे आपण सर्वजण कौतुकाने बघतो, प्रेमभावनेने, पुत्रभावनेने पाहतो. त्यामुळे नुपूर घालून पदन्यास टाकत नृत्य करणारी मूर्ती असो की छान आरामात शेषावर विश्राम करणारी पहुडलेली मूर्ती असो, लोक प्रेमानेच तिची पूजा करतात. मनाच्या चंचलतेला नष्ट करणारा, नित्य नूतन सकारात्मक उत्तम विचार स्फुरवणारा, भरपूर समृद्धी देणारा असे विस्तृत वर्णन भक्त त्याचे करत असतात. संकष्टी दिवशी अथर्व शीर्षाची आवर्तनं केली जातात. द अक्कलकोटला शिवपुरीमध्ये तर सकाळी सात वाजता बरोबर एकवीस आवर्तनांना सुरुवात होते. इतकेच नव्हे तर सायंकाळची आवर्तनांबरोबर दुर्वा, साळीच्या लाह्या, गाईचे तूप आणि मोदक यांनी हवनही केले जातात. अथर्व शीर्षात गणेश वर्णन आले आहे. त्यात सर्वांचे हित साधणारा, ज्ञानाने परिपूर्ण असणारा, वेदवाणीचे उच्चारण करणारा असे वर्णन आहे. कुशगवतावर बसून ध्यानधारणा करणारा असे म्हणतात. कुशगवत विद्युत रोधक आहे. ज्यावेळी ध्यानोत्तर शरीरातली ऊर्जा वाढते तेव्हा ती फिरून पृथ्वीमार्गे न जाता देहात रुजावी म्हणून कुशधारिणम ही उपाधी लावण्यात आली आहे. गम हे त्याचे तांत्रिक शरीर आहे व तो त्याचा महामंत्र पण आहे. वरदकर हस्त जो आहे तोही वरदकर हस्त हा एक त्याचा लोक भक्तांना दिलासा देणारा असतो. उंदीर हे त्याचे वाहन आहे. उंदीर म्हणजे प्रचंड चंचलता, उदंड चंचलतेवर विजय मिळवणारा असा मूषकध्वज ही उपाधी गणेशाला लावली जाते. लाल वस्त्र, रक्तचंदन, तांबडी फुले ही गणेशाला अतिशय प्रिय आहेत. लाल रंगामुळे सतत सद्विचार तेवतात. ते सर्व करणाऱ्याला आणि पाहणाऱ्याला भक्ताचे मन पण आनंदी, उत्साही, तेजपुंज, प्रसन्न राहते. भक्ताच्या मनातील हा आनंद शरीरातून ओसंडतो, परिणामी त्याची कार्यक्षमता वाढते, चैतन्य येते. तो समाजभान राखून जगत कल्याणासाठी धडपडतो. त्याच्यावर श्री गणेश कृपा करतो.
असा निष्कलंक भक्त, अशा निष्कलंक भक्ताची ध्येयावर निष्ठा असते व उद्दिष्टपूर्तीवर श्रद्धा असते. आपल्यातील दिव्य शक्तीला कामी आणायचे म्हणून तो सर्वांचे हित साधण्यासाठी निस्वार्थ समाजसेवा करतो. अशा योग्याला योगीनाम असे म्हटले जाते. हे सर्व भक्त आपले इष्टदैवत श्री गणेशाची उपासनेने उपासना करतात आणि शिवसंकल्प ह्या वेदाज्ञेत सदा रममाण राहिल्यामुळे हे घडते. गणक ऋषी शेवटी सांगतात, फलश्रुती सांगतात की मोदक, दुर्वा, साळीच्या लाह्या, हे गाईचे तूप इत्यादींच्या हवनाने यजन करणारावर श्री गणेश विशेष कृपा करतो. अशा गोष्टीने घडून येणारा यज्ञच गणेशास प्रिय आहे. म्हणून यो दुर्वांकुरैर्यजती, यो लाजैर्यजती, यो मोदक सहस्त्रेण यजती अशा असे प्रामुख्याने गणक ऋषींनी विशेषत्वाने नमूद केले आहे. अशा या महागणेशाची अनुभूती अनेकांना परमसद्गुरू श्री गजानन महाराजांच्या ठिकाणी आली, अनुभवण्यास मिळाली. म्हणून लोक संकष्टीला अक्कलकोटला, शिवपुरीला त्यांच्या दर्शनास जात असत. आज पादुकांच्या दर्शनाने तीच अनुभूती भक्तांना येत आहे, म्हणून त्याचेच ते भक्त ती अनुभूती अनुभवतात. जय गजानन. धन्य गणेश उपासक. नमस्कार.